Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय जिजाऊ, जय भीमाई. मी प्रिया नप्ते, वर्ग सहावा. देशाच्या संसद भवन व राज्याच्या विधान भवनाऐवजी सर्व कारभार आरएसएस हेडक्वार्टर नागपूर येथून चालतात. हे देशासाठी घातक असून घटना विरोधी आहे. या अनुषंगाने माननीय वामनराव मेश्राम, राष्ट्रीय अध्यक्ष बामसेफ यांनी 6 ऑक्टोबरच्या नागपूर येथील आरएसएस हेडक्वार्टरवर प्रोटेस्ट मोर्चाचे आव्हान केले होते. या आव्हानास प्रतिसाद देत देशभरातील बामसेफ परिवाराने मोर्चात सामील होण्यासाठी रेल्वे गाड्यांचे रिझर्वेशन केले होते. परंतु माननीय वामनराव मेश्राम साहेब व बामसेफ परिवाराला घाबरून आरएसएस प्रणित सरकारने ऐनवेळी त्या रेल्वे गाड्यांना जाणीवपूर्वक रद्द केले. तरीही देशभरातील बामसेफ परिवार मागे हटला नाही. आपापल्या परीने गाड्या करून संविधान बचाव न्याय हक्कासाठी नागपूरच्या प्रोटेस्ट मोर्चासाठी येऊन एक ऐतिहासिक घटनेचे आपण सर्वजण साक्षीदार व शिल्पकार झालात. याबद्दल मी आपणा सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करते. परंतु आज आरएसएस प्रणित मनुवादी सरकारने पोलीस यंत्रणेचा दुरुपयोग करून माननीय वामनराव मेश्राम साहेबांचा कसलाही गुन्हा नसताना त्यांच्या घरातून ज्या वाईट पद्धतीने जबरदस्तीने अटक करून बंद केले व मोर्चावर दडपशाही केली, हे घटना विरोधी व असंवैधानिक आहे. याचा मी जाहीर निषेध करते. आरएसएस प्रणित चातुर्वर्ण व्यवस्था देशात निर्माण झाली आहे. मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की जिजाऊ भीमांच्या लेकरांनो, आता तरी जागे व्हा. आपापला गर्व अभिमान बाजूला ठेवून बामसेफ बहुजन आघाडी निर्माण करूया. बामसेफ बहुजन आघाडीशिवाय कोणालाच जवळ देखील उभे करू नका. येत्या काळात बामसेफ बहुजन आघाडीची सत्ता देशात निर्माण होईल याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद. जय जिजाऊ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.